साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. राहुरी शहर हद्दीमध्ये राहुरी आणि देसवंडी रस्त्यावरती मुळा नदी पात्रामध्ये 16 डिसेंबर रोजी दुपारच्या दरम्यान एक नग्न अवस्थेमध्ये असलेल्या अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आलाय. या घटनेमुळे तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. 16 डिसेंबर रोजी दुपारी 12च्या दरम्यान राहुरी शहर हद्दीमध्ये राहुरी आणि देसवंडी रस्त्यावरती मुळा नदी पात्रामध्ये रस्त्यापासून सुमारे 100 फूट अंतरावरती पानाडामध्ये मृतदेह आढळून आलाय. सदर मृतदेह हा नग्न अवस्थेमध्ये होता आणि कुजलेल्या अवस्थेमध्ये आहे. सदर मृतदेह हा महिलेचा आहे की पुरुषाचा आहे मात्र समजू शकलं नाहीये. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे तसेच सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, हवालदार संदीप ठाणगे, अजिनाथ पाखरे, अशोक शिंदे, प्रमोद ढाकणे तसेच सचिन ताजने, सतीश कुराडे, अंकुश भोसले आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेहाची पाहणी केली आहे. तसेच पुढील तपास देखील सुरू केला आहे. सदर मृतदेह हा कोणाचा आहे, त्याची हत्या झाली आहे की आणखी काही, कोणत्या कारणानं खून झाला असावा, अशा वेगवेगळ्या चर्चेला आता उधाण आलंय. या घटनेमधील मृतदेहाची ओळख पटवणं तसेच या गुन्ह्याचा तपास लावणं हे आता पोलिसांच्या समोर एक मोठं आवाहन उभं राहिलंय. सुमारे 2 महिन्यांपूर्वी राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर परिसरामध्ये अशाच प्रकारे एका अनोळखी तरुणाचा घातपात करून आणून टाकलेला मृतदेह आढळून आला होता. त्या मृतदेहाची अद्यापपर्यंत ओळख पटलेली नाहीये. त्या तपासाला खीळ बसली आहे. आता पुन्हा एक अनोळखी मृतदेह आढळून आल्यामुळे तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. यावेळी आरपीआय तालुका अध्यक्ष विलास साळवे तसेच नवीन साळवे, सागर साळवे, रवी कर्डक, राजू दाभाडे, निलेश शिरसाट, बबलू कर्डक तसेच रवी कर्डक आदींसह परिसरामधील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती.
नमस्कार. आज राहुरी शहर हद्दीमध्ये राहुरी ते देसवंडी जाणाऱ्या रोडपासून अगदी 100 फूट अंतरावर एका अनोळखी इसमाची बॉडी, मृतदेह मिळून आला आहे. मृतदेहाच्या अंगावर कपडे नसून मृतदेह अक्षरशः कुजलेल्या अवस्थेत मिळून आला आहे. सदर मृतदेह हा नेमका कोणाचा, तसेच त्याची हत्या झाली की आत्महत्या, तसेच तो कुठला आहे याबाबत अजूनही काही कळू शकले नाही. तरी या घटनेची माहिती मिळताच पोलीस पथकाने या ठिकाणी धाव घेतलेली आहे. परंतु पोलीस प्रशासनासमोर आता एक नवीन नवीन आव्हान उभा राहिले आहे.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.